नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय अशा दोन प्रकारे योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये दोन दुधाळ गाई म्हशींचं वाटप असेल, शेळी मेंढी गट वाटप असेल, तर मांसाहार पक्षी म्हणजेच कुक्कुटपालन असेल, यासारख्या योजना मित्र हो राबवल्या जातात. आणि या योजनांसाठी आता अर्ज प्रक्रिया देखील शासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे. आपण मागच्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून दोन दुधाळ गाई म्हशींच्या वाटपासाठी आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठीची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर शेळी मेंढी गट वाटपासाठी देखील आपल्याला अर्ज करायचा असेल तर त्या संदर्भात देखील सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. दोन्ही व्हिडिओचे लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि शेवटीला एंड स्क्रीनला दिलेले आहेत. दोन्ही व्हिडिओ संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर जाणून घेऊ शकता. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रो आपण मांसाहार पक्षी म्हणजेच कुक्कुटपालनासंदर्भात जे पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय योजना राबवली जाते, या योजनेअंतर्गत जर आपल्याला आता अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत, पात्रतेचे निकष नेमके काय आहेत, अटी शर्ती काय आहेत, शासनाकडून कुक्कुटपालनासाठी नेमकी रक्कम किती ठरवण्यात आलेली आहे, त्यापैकी शासनाकडून आपल्याला अनुदान नेमकं किती दिलं जाणार आहे, पंच्याहत्तर टक्के अनुदान नेमकं कुणाला दिलं जाणार आहे, त्याचबरोबर लाभार्थी हिस्सा म्हणजेच लाभार्थ्याला एकूण रक्कम कुक्कुटपालनासाठी किती भरावी लागणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ मात्र स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, या ठिकाणी आपण पाहू शकता राज्यस्तरीय योजना एक हजार मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे. मित्रो हो, राज्यस्तरीय योजनेच्या व जिल्हास्तरीय योजनेच्या अटी शर्ती, आवश्यक कागदपत्र जे आहेत ते सेम आहेत, एकसारखेच आहेत. त्यामुळे आपण राज्यस्तरीय योजनेसंदर्भातील जी माहिती आहे ती या ठिकाणी पाहणार आहोत. तर योजनेचं नाव आहे एक हजार मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे. टीपमध्ये काय म्हटलेलं आहे पहा, सदर योजना ही या आर्थिक वर्षात मुंबई, मुंबई उपनगरे या जिल्ह्यामध्ये राबवली जाणार नाही. नंबर दोन, लाभार्थी निवडताना तीस टक्के महिला व तीन टक्के विकलांग लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात यावे. तर लाभार्थ्याची निवडीचे निकष जे आहेत, प्राधान्यक्रम नेमका कशा पद्धतीने देण्यात आलेला आहे पहा. तर पहिलं प्राधान्य जे आहे ते अत्यल्प भूधारक शेतकरी म्हणजेच एक हेक्टर पर्यंतचे जे भूधारक शेतकरी आहेत त्यांना सर्वप्रथम प्राधान्यक्रम देण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा जे प्राधान्यक्रम आहे तो म्हणजे अल्प भूधारक शेतकरी म्हणजेच एक ते दोन हेक्टर पर्यंतचे जे भूधारक शेतकरी आहेत त्यांना दुसरं प्राधान्य देण्यात आलेलं आहे. लाभार्थी निवडीचं हे प्राधान्यक्रम आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर नंबर तीनचं प्राधान्य आहे ते म्हणजे सुशिक्षित बेरोजगार, ज्यांच्याकडे रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंद असलेलं कार्ड असेल, प्रमाणपत्र असेल, त्या लाभार्थ्यांना, त्या सुशिक्षित बेरोजगारांना या ठिकाणी तीन नंबर प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर नंबर चार आहे महिला बचत गटातील लाभार्थी किंवा वैयक्तिक महिला लाभार्थी, आता महिला बचत गटातील लाभार्थी असतील तर अनुक्रमांक एक ते तीन मधील ज्या महिला बचत गट आहेत त्यांना या ठिकाणी चार नंबर प्राधान्य देण्यात येणार आहे. आता वरती आपण पाहिलेलं आहे तीस टक्के महिला व तीन टक्के विकलांग लाभार्थ्यांना देखील प्राधान्य देण्यात येणार आहे. तर आता एक हजार मांसल पक्षी संगोपनाचा बाबनिहाय खर्चाचा तपशील म्हणजे शासनाकडून किती किंमत ठरवण्यात आलेली आहे पहा. एक हजार कुक्कुटपालनासाठी म्हणजे एक हजार कोंबड्यांसाठी किती किंमत ठरवण्यात आलेली आहे. तर यामध्ये जमीन जी आहे ती लाभार्थ्यांची असावी लागेल किंवा स्वतःची किंवा भाडे पट्टीवर घेतलेली जमीन देखील आपण या ठिकाणी वापरू शकता. तर पक्षीगृह एक हजार चौरस फूट, स्टोर रूम, त्यानंतर पाण्याची टाकी, निवासाची सोय आणि विद्युतीकरण यामध्ये लाभार्थी आणि शासन अशा दोन प्रकारे हिस्सा असणार आहे. म्हणजे दोन लाख रुपये यासाठी किंमत जी आहे ती ठरवण्यात आलेली आहे. त्यानंतर उपकरणे, त्याचबरोबर खाद्याची किंवा पाण्याची भांडी, ब्रूडर इत्यादीसाठी पंचवीस हजार रुपये खर्च जो आहे ते ठरवण्यात आलेला आहे. अशा प्रकारे एकूण एक हजार मांसल पक्ष्यांसाठी म्हणजे कोंबड्यांसाठी दोन लाख पंचवीस हजार रुपये खर्च जो आहे तो अंदाजित रक्कम जी आहे ती शासनाकडून ठरवण्यात आलेली आहे. आता एकूण गटाची किमतीनुसार शासकीय अनुदान व स्वहिस्सा मर्यादा खालीलप्रमाणे. तर आता शासनाकडून किती अनुदान दिलं जाणार आहे आणि लाभार्थ्याला किती हिस्सा भरावा लागणार आहे, किती रक्कम भरावी लागणार आहे पहा. तर मित्र हो, दोन लाख पंचवीस हजार जी रक्कम ठरवण्यात आलेली आहे त्यापैकी शासकीय अनुदान जे आहे ते अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजेच दोन लाख पंचवीस हजार पैकी एक लाख अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये जे आहेत ते शासनाकडून अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना अनुदान म्हणून दिलं जाणार आहे. तर अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना पंचवीस टक्के रक्कम म्हणजेच पंचवीस टक्के हिस्सा जो आहे तो भरावा लागणार आहे. म्हणजेच त्याची रक्कम जी आहे ती छप्पन हजार दोनशे पन्नास रुपये त्या लाभार्थ्यांना रक्कम भरावी लागणार आहे. आणि जर सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थी असेल तर त्या लाभार्थ्यांना शासनातर्फे एक लाख बारा हजार पाचशे रुपये अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजेच पन्नास टक्के अनुदान जे आहे ते शासनाकडून दिलं जाणार आहे. आणि उर्वरित पन्नास टक्के रक्कम म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना उर्वरित पन्नास टक्के रक्कम भरावी लागणार आहे. म्हणजेच एक लाख बारा हजार पाचशे रुपये त्यांना भरावे लागणार आहेत. आता अर्जासोबत जोडावयाची जी काय कागदपत्र आहेत ती कोणकोणती आहेत पहा. तर नंबर एक, फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अनिवार्य. त्यानंतर नंबर दोन, सात बारा अनिवार्य. नंबर तीन, आठ चा उतारा अनिवार्य. नंबर चार, अपत्य दाखला अनिवार्य किंवा स्वयंघोषणापत्र जे आपल्याला अर्जासोबत दिलेलं आहे ते स्वयंघोषणापत्र देखील आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नंबर पाच, आधार कार्ड अनिवार्य आहे. नंबर सहा, रहिवासी प्रमाणपत्र अनिवार्य आहे. त्यानंतर नंबर सात, बँक खाते पासबुक सत्यप्रत अनिवार्य आहे. नंबर आठ, रेशन कार्ड किंवा कुटुंब प्रमाणपत्र. आता तुमच्याकडे जर रेशन कार्ड नसेल तर कुटुंब प्रमाणपत्र तुम्हाला जोडावं लागेल आणि एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. नंबर नऊचं कागदपत्र आहे सातबारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे सहमतीपत्र. आपल्याला या अर्जासोबत सातबारा देखील जोडावा लागेल आणि जर सातबारा अर्जदाराच्या नावावरती नसेल तर कुटुंबापैकी कुणाच्या नावावर असतील तर कुटुंबाचं सहमतीपत्र तुम्हाला या अर्जासोबत जोडावं लागेल. किंवा जर समजा तुम्ही दुसऱ्याची जमीन भाडे तत्वावर घेतलेली असेल तर भाडे करार जो आहे तो देखील तुम्हाला जोडावा लागणार आहे. नंबर दहा, अनुसूचित जाती किंवा जमाती असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत. आता तुम्ही जर अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातून अर्ज केलेला असाल तर जातीच्या दाखल्याची सत्यप्रत देखील आपल्याला जोडणं अनिवार्य आहे. त्यानंतर नंबर अकरा, दारिद्र्य रेषेखालील असल्यास प्रमाणपत्र. मित्र हो, अर्ज करताना तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल की तुम्ही दारिद्र्य रेषेखालील आहात का? तुम्ही त्या ठिकाणी जर होय हा पर्याय निवडला तर तुम्हाला दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र जे आहे ते देखील जोडणं अनिवार्य आहे. त्यानंतर नंबर बारा, दिव्यांग असल्याचा दाखला. यामध्ये देखील मित्र हो, जर तुम्ही फॉर्म भरताना दिव्यांग आहात का या पर्यायासमोर होय हा पर्याय सिलेक्ट केलेला असेल तर तुम्हाला दिव्यांग असल्याचा दाखला देखील जोडणं अनिवार्य आहे. नंबर तेरा, बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र किंवा बचत गटाच्या बँक खात्याच्या पासबुकची पहिल्या पानाची साक्षांकित प्रत. आता जे बचत गटातून अर्ज करतायत त्यांच्यासाठी हा पर्याय आहे. नंबर चौदा, वय जन्मतारखेचा पुरावा सत्यप्रत आपल्याला अर्जासोबत जोडावा लागेल. त्यानंतर नंबर पंधरा, शैक्षणिक पात्रतेचा दाखला. आता तुमचं शिक्षण काय झालेलं आहे त्या संदर्भातील जो काही तुमच्याकडे प्रूफ असेल ते तुम्हाला जोडावं लागेल. त्यानंतर नंबर सोळा, रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डची सत्यप्रत. तर मित्र हो, तुम्ही जर सुशिक्षित बेरोजगार म्हणून अर्ज केलेला असाल तर तुम्हाला रोजगार व स्वयंरोजगार कार्यालयाने दिलेलं नाव नोंदणी कार्ड जे असेल किंवा प्रमाणपत्र जे असेल ते कागदपत्र तुम्हाला या अर्जासोबत सत्यप्रत त्याची जोडावी लागणार आहे. नंबर सतरा, प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्राची छायांकित प्रत. तुम्ही जर कुक्कुटपालनाचं कुठे प्रशिक्षण घेतलेलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर त्याची छायांकित प्रत देखील तुम्हाला अर्जासोबत जोडावी लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत जे राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय योजना राबवल्या जातात यामधील कुक्कुटपालनासाठी म्हणजे मांसाल पक्षीसाठी आपण अर्ज करू शकता. अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. दोन जून दोन हजार पंचवीस अर्ज करण्याची शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. मित्र हो, यासाठी आपल्याला अर्ज करताना सर्वप्रथम फक्त दोन कागदपत्र लागतात. त्यामध्ये तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो आणि तुमची सही. सही जी आहे ती तुम्हाला पांढऱ्या कागदावरती सही करून त्या ठिकाणी अपलोड करावी लागते. फोटोची साईज जी आहे ते ऐंशी के बी पर्यंत असावी लागते आणि सहीची साईज जी आहे ते चाळीस के बी पर्यंत असावी लागते. जे पी जी किंवा पी एन जी स्वरूपात आपण फोटो जे आहेत ते दोन्ही प्रकारचे फोटो म्हणजे तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो आणि सहीचा फोटो त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड सर्वप्रथम फॉर्म भरताना म्हणजे अर्ज ऑनलाईन पद्धतीने करताना अपलोड करावा लागतो. आणि बाकीचे जे आपण कागदपत्र पाहिलेले आहेत ती कागदपत्र मात्र तुमचं पडताळणी यादीमध्ये नाव आल्यानंतर म्हणजे पहिल्या पडताळणी यादीमध्ये तुमचं नाव आल्यानंतर तुम्हाला कागदपत्र अपलोड करण्यासाठी एक वेळ देण्यात आलेली आहे, तारीख देण्यात आलेली आहे. ती तारीख नेमकी कोणती आहे या संदर्भात देखील आपण वेळापत्रक यादीच्या एका व्हिडिओमधून पाहिलेला आहे. हा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी देखील शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपलं जर पडताळणी यादीमध्ये नाव आल्यानंतर कागदपत्र नेमकी कधी अपलोड करायचे आहेत त्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्र हो, कुक्कुटपालन योजनेसाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर लवकरात लवकर अर्ज करा. आपल्या मित्रांना ही महत्त्वपूर्ण उपयुक्त माहिती त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.